भाजपा पदाधिकाऱ्यांनी नगरपालिका मुख्याधिकारी यांना करविले अस्वच्छतेचे दर्शन, मुख्याधिकाऱ्यांना फुटला घाम. पुसद नगरपालिका म्हणजेच भ्रष्टाचाराचे जणू माहेरघर. प्रशासक लागल्यापासून तर विकास भकास झाल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. नगरपालिकेतील बहुतांशी अधिकारी यांना आपल्या पदाची गरिमा आणि त्याचे कर्तव्य काय हेच माहीत नाही आणि त्यामुळे खुर्ची, आपण आणि आराम अशी दिनचर्या त्यांनी स्वतःकरिता नेमलेली आहे. पुसद नगरपालिकेचा कारभार चालविणाऱ्या प्रशासक मुख्याधिकारी अभिजित वायकोस यांना कार्यालयाच्या बाजूला असलेल्या प्रभागामध्ये नेमक्या गल्ल्या किती हे सुद्धा माहीत आहे की नाही हा मोठा प्रश्न. आणि तेच दाखविण्याकरिता भारतीय जनता पार्टी पुसद पदाधिकाऱ्यांनी थेट नगरपालिका गाठून मुख्याधिकारी अभिजित वायकोस यांना घेऊन अस्वच्छ नाल्याच्या निरीक्षणाकरिता पैदल मोर्चा काढला. ऑफिसमध्ये बसून असताना मुख्याधिकारी यांनी पुसदमध्ये नाली सफाई करण्यात आलेली आहे असे मोठ्या तोऱ्याने सांगितले. परंतु जेव्हा प्रत्यक्षात रस्त्यावर उतरले आणि तुडुंब भरलेल्या नाल्या बघितल्या तेव्हा त्यांनी बोललेल्या शब्दाने त्यांनाच घाम फोडला. ज्याही रस्त्याने गल्लीने हा मोर्चा वळाला त्या गल्ली बोळातल्या नाल्या घाणीने तुडुंब भरलेल्या आढळून आल्या. महाराष्ट्राचे राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या नवीन पुसद येथील बंगल्यासमोर असलेल्या कचरा कुंडीकडे ढुंकूनही मुख्याधिकारी व संबंधित विभागाने लक्ष दिले नाही आणि त्यामुळे नगर परिषदेचे स्वच्छ पुसद सुंदर पुसद हे फक्त आणि फक्त कागदोपत्री असल्याचे यावेळी स्पष्टरित्या उघड झाले. अखेर लाजेपोटी मुख्याधिकारी अभिजित वायकोस यांनी आपली चूक मान्य केली. यावेळी भाजपा जिल्हा सरचिटणीस डॉक्टर रुपाली जयस्वाल यांनी सर्व भाजपा पदाधिकाऱ्यांसमवेत मुख्याधिकारी अभिजित वायकोस यांना निवेदन दिले व संबंधित गंभीर विषयाकडे तात्काळ लक्ष देऊन उपाययोजना करण्याची मागणी केली. आपले पितळ उघडे पडले असे समजताच मुख्याधिकारी अभिजित वायकोस यांनी तात्काळ टीम नेमून संपूर्ण पुसद शहरातील नाली सफाई करण्यात येईल असे आश्वासित केले. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष डॉक्टर आरती फुफाटे व शहराध्यक्ष निलेश पेन्शनवारसह सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज पुसद शहर भारतीय जनता पार्टीचे सर्व सन्माननीय सदस्य तथा आपल्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्षा डॉक्टर आरतीताई फुपाटे यांच्या नेतृत्वात भाजपचं शिष्टमंडळ प्रमुख दोन मागण्यांसाठी नगर परिषद पुसद येथे आले होते. यांची बऱ्याच दिवसापासूनची जी अतिक्रमण हटवण्याची जी मागणी आहे त्याबाबत मी प्रथम ताई खुलासा करू इच्छितो की आपण अतिक्रमण हटवण्यासाठी पूर्ण टाईमटेबल आणि त्याची आराखडा तयार केलेला आहे. तो आराखडा एकदा आपण लॉ अँड ऑर्डरच्या दृष्टिकोनातून फायनल करून घेऊन येत्या काही दिवसातच, जास्तीत जास्त 8 ते 10 दिवसाच्या आत ती मोहीम सुरू होऊन जाईल आपल्या नक्कीच.
नक्की.
त्यासाठी नगर परिषद पुसद पोलीस प्रशासनासाठी लागणारं जे काही शुल्क आहे ते भरण्याची व्यवस्था आपण केलेली आहे.
बरं.
आणि माझं या आपल्या भाजपच्या शिष्टमंडळाच्या माध्यमातून आणि जे काही सन्माननीय प्रेसचे माझे बांधव आहेत त्यांच्या माध्यमातून नागरिकांना या ठिकाणीच आवाहन करायचं आहे की येत्या 8 ते 10 दिवसात अतिक्रमण हटाव मोहीम सुरू होणार आहे. तरी आपण जे कोणी अतिक्रमणधारक आहेत, विशेषतः व्यापारी अतिक्रमणधारक, व्यावसायिक अतिक्रमणधारक आणि हातगाडेवाले, ज्याने रस्त्याला अडथळा होतो असे हातगाडेवाले यांनी आपापले अतिक्रमण, आपापले हातगाडे काढून नगर परिषदेने नेमून दिलेल्या ठिकाणी लावण्यात यावेत. अन्यथा नगर परिषद येईल त्या 8-10 दिवसात जी मोहीम सुरू होईल त्यामध्ये ते काढण्यात येतील. त्याला त्याची जी सर्व जबाबदारी असेल ती ती व्यावसायिकाची असेल. दुसरा प्रश्न ताई आपण आमच्या निदर्शनास आणून दिला तो म्हणजे मान्सून पूर्व नालेसफाईचा. निश्चित त्याच्यामध्ये काही त्रुटी आम्हाला आढळून आलेल्या आहेत. पुसद प्रशासनाच्या वतीनं त्या त्रुटीची दखल मी घेतलेली आहे आणि त्याबद्दल थोडी दिलगिरी व्यक्त करतो की जसं आमच्याकडे रेकॉर्ड होतं त्या पद्धतीनं थोडंसं झालेलं नाही आहे. तरीसुद्धा मी 7 दिवसाच्या आत प्रभाग वाईज आपल्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली एक वेळापत्रक तयार करून 7 दिवसाच्या आत सर्व नाले सफाई करून त्यातला जो कचरा आहे तो लगेच उचलून डम्पिंगला नेऊन टाकायची व्यवस्था मी करतो. त्याचबरोबर नागरिकांनासुद्धा आव्हान आहे की आणखी कोणती समस्या असेल तर व्हॉट्सअपद्वारे तुम्ही आम्हाला पाठवू शकता, त्याच्यावर तात्काळ कारवाई करण्यात येईल. जे व्हॉट्सअपचे 2 नंबर आहेत ते 7588018056, त्यानंतर दुसरा 9850555117.